विजय शिवतारे यांनी मागच्या वेळी चांगली मतं घेतली होती, आता परिणाम काय होतो ते बघू, अशी प्रतिक्रिया शरद पवार यांनी दिली आहे. तर शिवतारे जिंकले तर आनंदच, अशी प्रतिक्रिया ठाकरे गटानं दिली आहे.
विरोधकांच्या संघटनेमध्ये ते गेले काही वर्ष काम करतात आणि त्यांनी हा निर्णय लढवायचा निर्णय घेतला आहे. आता बघूया त्याचे काय परिणाम होतील, कोणावर होतील. पण त्यांना पडलेली जी मतं आहेत आणि त्यांचा जो मतदार आणि कार्यकर्त्यांचा संच हा महाविकास आघाडीचा नाही.
नाही, लढावी त्यांनी आणि जिंकावी, शुभेच्छा आहे माझ्या त्यांना. विजय शिवतारे जिंकले तर आमच्यासाठी फार चांगली गोष्ट आहे. म्हणजे शिंदेंनी ज्यांना शब्द दिला नव्हता असा एक खासदार झाला. म्हणजे 13 सांभाळता येतात की नाही मला माहीत नाहीत, पण त्याच्या व्यतिरिक्त अजून कोण निवडून आणले तर विजय शिवतारेंचं कौतुक करावं लागेल.